नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात एक वेगळ्या प्रकारचा विशेष अंदाज देणार आहे. उरलेला फेब्रूवारी कसा असणार आहे, मार्च, एप्रिल, मे हा जो मान्सून पूर्व पाऊस आहे हा कसा असू शकतो याच्यावरचा आपला अंदाज आहे. हा प्राथमिक अंदाज आहे, कारण अजून अनेक घटक हे बदलत असतात आणि त्या बदलल्या घटनानुसार आपण परत परत अंदाज हा अपडेट करत असतो. आपल्याला आजच्या अंदाजानुसार असं दिसतंय की आता उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचं प्रमाण वाढणार आहे. साधारण वीस तारखेपर्यंत डब्ल्यू डी हे सामान्य असतील, परंतु एकवीस तारखेपासून पुढे जवळपास डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत जाणार आहे. पंच ज्याला आपण पश्चिमी विक्षोभ असं म्हणतो, म्हणजे जे पश्चिमेकडून काळ्या समुद्रावरून वादळं किंवा हलके पावसाचे क्षेत्र हे उत्तर भारतामध्ये येत असतात पश्चिमेकडून, त्याला पश्चिमेकडून येतात म्हणून पश्चिमी, त्यालाच वेस्टर्न, आणि ते एक प्रकारचे पावसाचे घटक आहेत किंवा वादळी स्वरूप आहे त्याला, त्याला म्हणून विक्षोभ असं म्हणतात. आणि असे पश्चिमी विक्षोभ त्याला आपण डब्ल्यू डी शॉर्टकटमध्ये म्हणतो, हे उत्तर भारतामध्ये येत असतात. एकापाठी एक पावसाचं वातावरण तयार होणं त्याला आपण डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येणं असं म्हणतो, आणि हे अशा प्रकारचं वातावरण आता उत्तर भारतात तयार होणार आहे. जानेवारीमध्ये उत्तर भारतात अतिशय कमी पाऊस पडलेला आहे. तसा वीस फेब्रुवारीपर्यंतही पाऊस उत्तर भारतात कमीच राहणार आहे, परंतु थोडं असं वाटतंय की अति उत्तरेकडील भागामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, दिल्ली या भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. आणि मग पाकिस्तानच्या मार्गे काही डब्ल्यू डी, अफगाणिस्तानच्या मार्गे काही डब्ल्यू डी येत असतात, परंतु जसे ते भारताच्या जवळ येतात तसे ते कमजोर होत आहेत, म्हणजे त्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण भारतामध्ये तयार होत नाही. आणि मग एकदा हे मार्चपर्यंत साधारण हे डब्ल्यू डी असतात, म्हणजे उरलेल्या फेब्रुवारीच्या वीस तारखेपासून पुढे डब्ल्यू डींचं प्रमाण आणि प्रभाव हा वाढत जाईल. त्यामुळे उत्तर भारतातच पाऊस होणार आहे. मध्य भारतावर फेब्रुवारी देखील कोरडा जाण्याची शक्यता आहे. आणि आपला अंदाज आहे की शेवटच्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या बंगालच्या उपसागरामध्ये काही घडामोडी होऊ शकतात, तिथे एखादा एक दुसरे एक दोन कमी दाब तयार होऊ शकतात, परंतु महाराष्ट्राला त्याचा फार काही फायदा होईल असं मला आता सध्याच्या अंदाजानुसार वाटत नाही. त्यामुळे अवकाळी पाऊस येईल आणि पिकांचं नुकसान करेल असं काहीही वातावरण फेब्रुवारीमध्ये दिसत नाही. मात्र मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपल्याला मान्सून पूर्व पावसाचा प्रभाव निर्माण होतो आणि हा प्रभाव आपल्या उरलेल्या पिकांना म्हणजे खास करून गहू पिकांना फार नुकसानकारक असतो. परंतु तसं मार्चमध्ये देखील पावसाळी प्रमाण कमीच राहणार आहे. म्हणजे एकूणच जानेवारी फेब्रुवारी हे विंटर सीझन म्हणजे हिवाळी पावसाचा प्रभाव देणारे आहेत आणि केवळ एक टक्का एवढाच पाऊस या कालावधीमध्ये पडतो आणि तोही उत्तर भारतात पडतो. त्यामुळे महाराष्ट्रात कधीतरी अवकाळी पाऊस येतो, त्यामुळे तसं या दोन महिन्यात पावसाचं प्रमाण कमी असतं. मात्र आठ टक्के पाऊस हा आपल्याला साधारण मान्सून पूर्व काळामध्ये होत असतो आणि हा आठ टक्के पाऊस फार महत्त्वाचा आहे. याचं कारण असं आहे की याच्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण हवामानामध्ये तयार होत असतं आणि स्थानिक स्वरूपाचं हे वातावरण असतं. म्हणजे कधीतरी दोन्ही समुद्रांमध्ये एखादा कमी दाब तयार झाला तर त्याचाही प्रभाव निर्माण होतो, परंतु स्थानिक आर्द्रता वाढते आणि या काळामध्ये वादळी स्वरूपाचे पाऊस भारतामध्ये होत असतात, महाराष्ट्रामध्ये होत असतात आणि याचं प्रमाण तसं यावर्षी सामान्य राहण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण सात साडेसात टक्केच त्याचं प्रमाण दाखवलेलं आहे. त्यामुळे आपण यापूर्वी मान्सून दोन हजार पंचवीसचा अंदाज दिलेला आहे, त्यामध्ये देखील मान्सून पूर्व पाऊस हा आठ टक्क्याच्या पुढे जाणार नाही, तो आत राहणार आहे असाच अंदाज आपण दिलेला आहे आणि तो साडेसात टक्क्याचा अंदाज आपण दिलेला आहे. त्यामुळे एक दिसतंय की मान्सून पूर्व पाऊस होणार आहे, बऱ्याच भागात होईल, परंतु त्याचं प्रमाण सामान्य राहणार आहे आणि यावर्षीचा मान्सूनच सामान्य आहे. त्यामुळे ह्याही बाबी लक्षात घ्या. आता आपण प्रत्येक घटक कसा बदलत जातो हवामानामध्ये, कारण आता आयोडी न्यूट्रल कंडिशनमध्ये जाऊ शकतो, परंतु सध्या तो सक्रिय परिस्थितीमध्ये आहे. सध्या लानिना सक्रिय आहे आणि उच्च पातळीवरची सक्रियता त्याची आहे. आमचा असा समज होता की लानिना सक्रिय असल्यामुळे थंडी खूप पडेल, खूप बर्फवृष्टी होईल, परंतु ते अंदाज पूर्णपणे चुकीचे ठरलेले आहे. त्यामुळे नेमकी आम्ही जो अंदाज करतोय त्या अंदाजामध्ये यावर्षी खूप तफावत निर्माण होते आहे. त्यामुळे असं वाटतंय की फेब्रुवारीत सुद्धा महाराष्ट्राच्या दृष्टीने फार पावसाचा अंदाज नाही. मार्चमध्ये सुरुवातीला फार पावसाचा अंदाज नाही आहे, परंतु मार्चमध्ये अवकाळी पावसाची सुरुवात मात्र होईल, कारण बंगालच्या उपसागराकडून वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. शिवाय डब्ल्यू डी प्रभावी असणार आहे.
त्यामुळे एखाद दुसरा पावसाचा प्रभाव हा आपल्याला मार्चमध्ये जाणवू शकतो, परंतु तो किती प्रमाणात असेल ते आत्ताच अंदाज बांधणं थोडं घाईचं होईल. एप्रिल मे मध्ये देखील चांगल्या प्रकारचे अवकाळी पाऊस होणार आहेत. तसे हेही महिने कमी पावसाचेच आहेत, परंतु या वर्षीचा अवकाळी पाऊस हा अतिवादळी स्वरूपाचा असणार आहे. याचं कारण असं आहे, उष्णतामान हे तीव्र स्वरूपाचं असणार आहे. उत्तरेत पाऊस कमी होईल, बर्फवृष्टी कमी होईल, उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांचं प्रमाण कमी असेल आणि या पार्श्वभूमीवर वादळी स्वरूपाचे पाऊस महाराष्ट्रात मान्सूनपूर्व काळात अधिक होतील किंवा वादळांचा प्रभाव अधिक राहील. पाऊस कमी परंतु वादळ जास्त, त्यामुळे थोडं आंबा पिकांवर त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा असं फळबागांचं नुकसान या काळात होऊ शकतं, अशी आपल्याला कल्पना लक्षात घेऊन किंवा अंदाज लक्षात घेऊनच संपूर्ण नियोजन करावं लागणार आहे. जी आपली उन्हाळी पिकं असतात, जी काढणीला येतात, त्यासाठी सुद्धा आपल्याला अलर्ट राहावं लागणार आहे. त्यामुळे उन्हाळी पावसाचे अंदाज देखील आपल्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. साडेसात टक्के म्हणजे तसा तो फार कमी पाऊस नाही आहे, त्यामुळे अवकाळी पाऊस हे महाराष्ट्रामध्ये उन्हाळी पावसाच्या स्वरूपात पडणार आहे. त्यामुळे आपण तो अंदाज वेळोवेळी देत जाणार आहोत. परंतु एकूणच आपल्याला एक असं स्पष्ट दिसतंय की सामान्य स्वरूपाचा मान्सून पूर्व पाऊस यावर्षी आहे. तुलनेत जूनमध्ये सुरुवातीलाच चांगल्या पावसाचे देखील संकेत आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.